अ, खरं सांगायचं तर मिस करतोच आहोत आम्ही त्या गोष्टी. आमचं असं होतं की आमचा मुलगा असल्यामुळे त्याला आमच्या ओळखीने त्याला काम मिळू नये असं माझं पहिल्यापासून म्हणणं होतं की त्याला त्याच्या पोटेन्शियलवरती त्याच्या याच्यावरती काम मिळायला पाहिजे. सो त्या गोष्टीचं दुःख राहणारच आहे की अरे ही माझी गोष्ट राहिली. सो तेही आम्हाला आवडलं असतं जर का ते आमच्याबरोबर असते तर.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. Hastay Na Hasayalach Pahije या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आणि या कार्यक्रमाचे म्युझिशियन म्हणजेच तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके tushar deval माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही?
आम्ही हसायला हसायला तर पाहिजेच, कारण त्या कार्यक्रमात आहोत, त्यामुळे हसणं हे आमचं ब्रीद वाक्य झालेलं आहे, हे वाक्य जे आहे ते. आणि खूप मजा येते की एक नवीन शोचा आपण त्या शोचा भाग आहोत. म्हणजे गेली दहा वर्ष आम्ही हवा येऊ द्याचा भाग होतोच, पण त्याच्यानंतर काही कारणास्तव डॉक्टर आणि ह्या हा नवीन कार्यक्रम आम्ही चालू केला. तर त्या कार्यक्रमाचा एक शोचा भाग असणं ही माझ्यासाठी खूप मोठी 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 गोष्ट आहे.
अगदीच, पण पूर्वीच्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही निलेश सरांसोबत होता आणि या कार्यक्रमात सुद्धा. सो ती मैत्री कशी झाली आता, आणि जेव्हा तुम्हाला विचारणा झाली किंवा मग ते ती प्रोसिजर काय होती की नवीन कार्यक्रम करतोय, तुम्ही पण असाल का, हे सगळं काय होतं, याबद्दल काय सांगाल?
खरं तर निलेशची आणि माझी ओळख म्हणाल तर फुबाई फूपासून आमची ओळख झाली होती. म्हणजे मी बऱ्यापैकी बस्तान मांडलं होतं माझ्या क्षेत्रामध्ये आणि निलेश त्याला अगदीच नवीन आला होता आणि तिथेच आमची मैत्री झाली होती बेसिकली, की तो विचारायचा की कसं वाटतंय, काय वाटतंय. मग मी माझ्या पद्धतीने जसं मला वाटेल तसं मी त्याला सांगायचो, हा हे हवं आहे ते आहे. पण त्यांनी प्रचंड स्वतःला ग्रूम केलं. तो आज म्हणजे फुबाई फूचे नंतर नंतर जे जर का सीझन तुम्ही बघितले असतील तर भारत गणेशपुरे, सागर कारण्याची स्किट नंतर तो लिहायला लागला होता. त्यातनंच ही संकल्पना हळूहळू रुजत जाता जाता हवा येऊ द्याची निर्मिती झाली. मग हवा येऊ द्या शो त्यांनी टेक ओव्हर केला आणि उत्तम प्रकारे त्यांनी दहा वर्ष त्यांनी तो शो चालवला. त्याच्यामध्ये पण माझा सहभाग होता, क्रिएटिव्हिटीमध्ये मी त्याच्याबरोबर असायचो.
अगदीच सर, हा कार्यक्रम तर आहेच, पण याच चॅनलवर दुसरा एक सिरियल आहे, दुसरी एक, त्यामध्ये तुमचं कुटुंबच आहे असं म्हणायला हरकत नाही. मुलगा आणि बायको दोघेही तिकडे आहेत आणि दोघे ते दोघे अभिनय क्षेत्रात आणि तुम्ही इकडे. सो असं वाटतं की ती टीम ती टीमअप झाली आहे वगैरे.
खरंच मला आनंद आहे या गोष्टीचा की सुख कळेल नावाची जी सिरियल आता सध्या चालू झालेली आहे त्याच्यामध्ये माझी मिसेस तर आहेच swati deval, आणि मुलाचं पदार्पण डेली सोपमध्ये पहिल्यांदा होत आहे, याचा खूप आनंद आहे. कारण हवा येऊ द्यामध्ये तो मध्यंतरी जो लहान मुलांचा सीझन झाला होता त्याच्यामध्ये तो होता, त्याने त्याची चुणूक दाखवली होती बेसिकली. आणि आमचं असं होतं की आमचा मुलगा असल्यामुळे त्याला आमच्या ओळखीने त्याला काम मिळू नये असं माझं पहिल्यापासून म्हणणं होतं की त्याला त्याच्या पोटेन्शियलवरती त्याच्या याच्यावरती काम मिळायला पाहिजे. म्हणून त्या प्रोसेसमध्ये सुद्धा हवा येऊ द्याला आम्ही त्याची ऑडिशन डॉक्टरला पाठवलेली होती आणि डॉक्टरला म्हटलं तुला आवडली, माझा मुलगा आहे, मला वाईट वाटेल हा विषय बाजूला, आपल्याला तो आवडला, तुला जर वाटलं की हा करू शकतो तर त्याला तू घेशील. आणि मग डॉक्टरनी ते नाही चांगलं केलं त्यांनी म्हटल्यावरती ते घेतलं. मग तो हळूहळू थोडा तिथे पण त्याला जरा पॉलिश थोडासा झाला तो, कारण तो सीझन अगदी तीन चार पाच सहा एपिसोडमध्ये संपला तो, त्याच्यामध्ये त्याची तीन चार स्किट झाली. Then त्याच्यानंतर आम्ही मध्यंतरी एक मधुमासचं आम्ही एक रील केलं होतं त्या गाण्यावरती आणि ते कट्टू म्हणजे ते रील खूप खूप व्हायरल झालं, ते रील सगळ्यांना आवडलं ते.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर स्वातीची जेव्हा पहिली मीटिंग झाली चॅनलच्या सगळ्या आर्टिस्टबरोबर आणि चॅनलबरोबर, तेव्हा केदार शिंदे म्हणाले, अरे तो मधुमास कुठे, माझा मधुमास कुठे? तर केदारदादांना ते रील एवढं आवडलं होतं, ते म्हणाले अरे हा थॉट मी विचारच केलेला नव्हता, त्यामुळे कमाल कमाल, चला माझा मला माझा मधुमास मिळाला म्हणून ते खुश होते. तर म्हटलं वा चांगली गोष्ट आहे. आधी आम्ही ह्याला ह्या सिरियलसाठी पण त्याला नाही म्हणत होतो, कारण म्हटलं अभ्यासाचं प्रेशर हे ते, आणि त्याला प्रेशराईज करून आम्हाला कुठली गोष्ट करायची नव्हती. पण तो म्हणाला की बाबा मी करीन, अभ्यास पण करीन मी. म्हटलं ओके, मग सगळ्या गोष्टी तुला मॅनेज होणार असतील तर तू कर. मग एका पॉईंटला आम्ही विचार केला की ना बाकीचे लोक पालक जे मुलांना डोक्यावर बसून जे करतात तसं तर आपण काही करत नाही आहोत, त्याला सहज चालून आलेलं आहे म्हटल्यावरती आपण त्याला जाऊ दे, जसं काय होईल त्याप्रमाणे तो जाईल पुढे. तर असं तिची एंट्री झालेली आहे आणि आम्हालाही त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि माझ्याबद्दल म्हणाल तर माझा मुलगा माझ्या टीममध्ये पण आहे आणि तो बायकोच्या टीममध्ये पण आहे. म्हणजे तो म्युझिकली पण त्याला सगळ्या गोष्टींची आवड आहे, थोडंफार वाजवत होतो, अजून त्याला शिकायला सुरुवात नाही केली त्यांनी, पण त्याला रिदमचा सेन्स आहे, त्याला गाण्याची आवड आहे, गाणंसुद्धा गातो तो. आणि स्वातीचं म्हणशील तर अभिनयाचं सुद्धा त्यांनी स्वातीकडनं सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यामुळे ओव्हरऑल आमची सगळ्यांची एक टीम म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की कुटुंब रंगलाय कलर्स मराठीमध्ये, असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच. आणि असंही म्हणायला हरकत नाही की कुटुंब एकत्र मिळून प्रेक्षकांचं मनोरंजन करताय. पण जर आता chala hava yevu द्याचा विषय निघाला म्हणून विचारावंसं वाटतं, या, या कार्यक्रमात सुद्धा त्या कार्यक्रमातली काही कलाकार मंडळी आहेत, पण काही नवीन सुद्धा आहेत. तुम्ही त्या कार्यक्रमातल्या कलाकारांना मिस करताय का? कारण कार्यक्रम म्हटलं की ते कुटुंब होऊन जातं आणि ते मित्रमैत्रिणी होऊन जातात कलाकार सुद्धा. सो तुम्ही मिस करताय का त्यांना?
खरं सांगायचं तर मिस करतोच आहोत आम्ही त्या गोष्टी. पण कसं आहे की काही गोष्टी असतात की म्हणजे म्हणजे आपण जेव्हा एखादी नवीन सुरुवात करत असतो किंवा काही नवीन जेव्हा काय आपण करत असतो तेव्हा पाठच्या गोष्टी पाठी ठेवून द्यायच्या असतात आणि नवीन प्रवास आपण करायचा असतो. सो त्या गोष्टीचं दुःख राहणारच आहे की अरे ही माझी गोष्ट राहिली. सो तेही आम्हाला आवडलं असतं जर का ते आमच्याबरोबर असते तर. अर्थातच ते नाही येत आपल्या ह्या शोमध्ये, पण ठीक आहे, आता काय म्हणतात त्याला, हा प्रवास आहे, या प्रवासामध्ये जे आपल्याबरोबर येतील त्यांना आपण सोबत घेऊन नेहमीच चालणार आहोत, तसं आम्ही पुढे प्रवास करत आहोत.
अगदीच. आणि मगाशी आम्ही रिहर्सल पाहिली, त्यामध्ये कलाकारांचं कलाकारांचं ट्युनिंग आम्ही बघतच होतो, पण तुमचं सुद्धा की इथे म्युझिक, इथे म्युझिक, आणि काही वेळेला तुम्ही स्वतः, आता तुम्हाला इथे कळत असेल की इथे इथे असं असं व्हायला हवं, पण साधारणतः रिहर्सल करताना काय मजा असते सेटवर आणि त्याबद्दल काय सांगाल?
हा म्हणजे पहिल्या रिडिंगला तर कळतच नसतं की हे इथे काय होणार आहे आणि काय नाही ते. म्हणजे वाचनामध्ये कधी कधी काही गोष्टी येत नाहीत, पण जेव्हा डॉक्टर जेव्हा स्किट बसवायला सुरुवात करतो तेव्हा त्या गोष्टी इन्हान्स व्हायला लागतात की नाही बाबा इथे ह्या म्युझिकची गरज असते, कारण ते टाईम स्पॅन असतं, मोठं स्टेज असतं, इकडनं इकडे यायला किती वेळ लागणार, तेवढ्या लेंथचं म्युझिक पाहिजे, मग कुठलं म्युझिक पाहिजे, मग काय तो जर का रागवत आला असेल, तंतणात आला असेल तर मग त्याला काहीतरी हलगी बिलगी या स्टाईलचं काहीतरी म्हणजे असं असं काहीतरी म्युझिक, किंवा सॅड असेल तर मग ते सॅडवालं म्युझिक, हे प्रकार असतात.
हां.
जनरली होतं कसं माहिती आहे, हवा येऊ द्यामध्ये लोकांचा फोकस फक्त असतो आर्टिस्टकडे, म्युझिककडे कोणाचं लक्ष जात नाही. पण अ, माझं तेच काम असतं की लोकांनी माझ्या म्युझिककडे लक्ष द्यावं, त्याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न करत असतो आणि ते कधी-कधी माझ्या म्युझिकमधनं पण पंचेस बाहेर काढत असतो. सो हे एक अ, वेगळं टास्क आहे आणि अ, वेगळी गंमत आहे त्याच्यामध्ये. कधी-कधी स्क्रिप्टेड गोष्टी असतात, ऐंशी ते नव्वद टक्के भाग हा स्क्रिप्टेडच असतो. पण आता मुलाखतीन जसं डॉक्टर घेतो ते त्या त्या स्क्रिप्टेड नसतात त्या गोष्टी.
हां.
कोणी काही उठेल आणि अ, प्रश्न विचारलं तर त्याला काही रिॲक्ट होतात. डॉक्टर कधी कधी म्हणतो, अरे मग तुमचं हे झालं तर मग तुम्ही हा डान्स केला तर मग तुम्ही तसं करून दाखवा. मग डॉक्टरने गेलो मला तिकडे तयारीत राहायला लागतं की मला त्याच्या प्रश्नांकडे लक्ष ठेवायला लागतं की आता हा काय प्रश्न विचारणार आहे. मग मी त्याप्रमाणे माझं ऑनलाईन मी जातो. जर का माझ्या भात्यामध्ये गाणं नसेल समजा, तर मी ऑनलाईन जातो, ते गाणं काढतो, त्याच्यानंतर त्याचे राईट्स आहेत का बघतो. हे सगळं विदिन तीस सेकंद ते एक मिनिटाच्या आत मला या गोष्टी करायला लागतात. आणि मग ती एक मुवमेंट अशी येते की आता इथे गाणं सोडायचं, त्यावेळेला मी ते गाणं बरोबर प्ले करतो.
अगदीच. पण तुम्ही जितके प्रसिद्ध आहात तेवढं मला नाही वाटत की इतर कार्यक्रमातील म्युझिशियन्सला तितकं मिळतं किंवा प्रेक्षक त्यांना तितकं ओळखतात. सो मला डेफिनेटली वाटतं की तुम्ही खरंच भाग्यवान आहात, कारण तुम्ही सुद्धा या कलाकारांबरोबर प्रेक्षक तुम्हाला सुद्धा ओळखतात. Thank you so much. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, काही नाही, आमचा हा कलर्स मराठीवरती शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता Hastay Na Hasayalach Pahije हा कार्यक्रम चालू झालेलाच आहे ऑलरेडी. आणि अ, प्रहसनाबरोबर म्हणजे तुम्हाला हसवण्याबरोबर आम्ही एक याच्यामध्ये सामाजिक दृष्टिकोन पण आपण ठेवलेला आहे की अ, काही अ, ज्या अनाथ आश्रम असतील किंवा काही संस्था अशा आहेत की ज्या समाजसेवा करतात, त्यांचे जे हिरो आहेत ते खरे हिरो आहेत, समाजातले जे आपण हिरो म्हणतो ते, तर त्यांना पण आपण इन्कॉर्पोरेट आपण या कार्यक्रमामध्ये करतोय.
हं.
त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ह्या गोष्टी करतोय. तुम्ही बघितलं असेल तर अ, एक स्किट आम्ही शेवटचा आमचा चंक असा असतो की म-, म्हणजे सामाजिकच आहे विषय तो, की लोकांना कळलं पाहिजे की नाही ह्याचं महत्त्व आहे. म्हणून मतदानाचं आम्ही एक आत्तामध्ये स्किट केलं होतं.
हं.
तर असे विषय आम्ही लोकांसमोर घेऊन येतो. म्हणजे हसायचं तर आहेच आपल्याला, पण त्याबरोबर, अ, काय म्हणतात त्याला, अ, त्याला एक शब्द आहे असं की लोकांचं हां, तर ते सुद्धा व्हायला पाहिजे बेसिकली.
इन्फोटेनमेंट.
तर म्हणून, अ, नुसतं हसणं नाही, तर ह्या कार्यक्रमात बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो तुम्ही एन्जॉय करा आणि, अ, बघत राहा, Hastay Na Hasayalach Pahije.
अगदीच. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.